नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की 25% अग्रिमचं वितरण बहुतांश शेतकऱ्यांना प्राप्त झालेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील ही खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याची यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 2200 कोटी रुपयांचं वितरण झालं, परंतु पहिल्या टप्प्यातील हे वितरण पूर्ण झालेलं असून सुद्धा भरपूर शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण झालेलं नाही. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान म्हणून 2767 कोटी 12 लाख रुपयाचं अनुदान हे विमा कंपन्यांना दुसऱ्या टप्प्यातील अनुदान हिस्सा रक्कम म्हणून वितरित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये शेतकरी संख्या सुद्धा आहे, कोणत्या शेतकऱ्यांना हेक्टरी रक्कम किती मिळणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील 2,31,831 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं, परंतु दुसऱ्या टप्प्यातील 80,445 शेतकऱ्यांना अद्यापर्यंत 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण झालेलं नाही. त्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून ह्या दुसऱ्या टप्प्यातील 80,445 शेतकऱ्यांना, अहमदनगर जिल्ह्यातील 80,445 शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील अनुदान वितरित होणार, शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. हेक्टरी जवळपास 15,000 रुपयेपर्यंत या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. दुसरा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यातील 3,50,000 शेतकऱ्यांना वितरण झालं, परंतु दुसऱ्या टप्प्यातील 81,590 शेतकऱ्यांना अद्यापर्यंत पीक विम्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं. त्या शेतकऱ्यांना आता दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचं वितरण होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील जवळपास सर्वच्या सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पात्र केलेलं आहे आणि नाशिक जिल्ह्यातील 81,590 शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 9,625 शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील ही शेतकरी संख्या आहे. ती चौथा जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास 228 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात वितरण केलं, परंतु 1038 शेतकरी असे आहेत की त्यांना आता दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मित्रांनो, पाचवा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात वितरण पूर्ण झालं आणि आता दुसऱ्या टप्प्यातील 3,15,000 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण हे लवकरच केलं जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. सहावा जिल्हा गोंदिया. गोंदिया जिल्ह्यात पहिल्या टप्प्यामध्ये एकही शेतकऱ्यांना वितरण झालं नाही, परंतु आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये 916 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये थोडी समस्या आहे, कारण की सोलापूर जिल्ह्याचे जे काही 25% अग्रिमचं जे पीक विमा वाटप आहे ती केंद्रीय समितीच्या माध्यमातून फेटाळण्यात आलेले आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये 1,82,534 शेतकऱ्यांना <coughs> पहिल्या टप्प्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं, परंतु दुसऱ्या टप्प्यातील 1,43,591 शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांचा पीक विमा फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे आता सोलापूर जिल्ह्याचा पीक विमा त्यांच्या त्या जिल्ह्यातील पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार किंवा पीक कापणी प्रयोगांती नुकसान जे काही ग्राह्य धरलं जातं त्याच्यावर सोलापूर जिल्ह्याचा येणारा पीक विमा हा आधारित आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील पीक विम्याचा मार्ग हा खूप कठीण झालेला दिसतो आहे. जळगाव जिल्ह्यातील 16,923 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात वितरण झालं. दुसऱ्या टप्प्यातील 75,850 शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात वितरण झालं, परंतु दुसऱ्या टप्प्यातील जे पीक या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण जे आहे ते होणार नाही, कारण की 25% अग्रिमच्या अधिसूचनेनुसार केंद्रीय समितीच्या माध्यमातून हा पीक विमा फेटाळण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,01,258 शेतकरी दुसऱ्या टप्प्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाकरिता मंजूर करण्यात आलेला आहेत. पालघर जिल्ह्यातील 170 शेतकरी दुसऱ्या टप्प्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. रायगड जिल्ह्यातील जवळपास 109 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यातील 1,65,679 शेतकऱ्यांना पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यातील वितरण केलं जाणार आहे. बुलढाणा वाशिम जिल्ह्यातील जवळपास 52 महसूल मंडळातील ही शेतकरी पात्र संख्या आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील 2,35,751 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या दुसऱ्या टप्प्याकरिता वाटपाकरिता पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील 4,716 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण केलं, परंतु आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 3,009 शेतकरी विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करून या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 3,94,660 शेतकऱ्यांना या खरीप हंगाम 2023च्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पात्र करून या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. अमरावती जिल्ह्यातील जी काही 25% अग्रिमच्या अधिसूचनेनुसार जे अधिसूचना काढण्यात आली होती, अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण झालं, परंतु आता अमरावती जिल्ह्यातील सुद्धा ही अधिसूचना फेटाळण्यात आलेली आहे. त्यामुळे 1,15,415 शेतकऱ्यांचा पीक विमा वाटपाचा मार्ग थोडा अवघड झालेला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील 4,099 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या दुसऱ्या टप्प्याकरिता पात्र करण्यात आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये 4,98,720 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पीक विम्याचं वितरण पूर्ण झालं आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 5,49,016 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याकरिता पात्र करण्यात आलेले आहेत. लातूर जिल्ह्याची जी काही 25% अग्रिमच्या अधिसूचनेनुसार पहिल्या टप्प्यामध्ये 2,19,535 शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण झालं, परंतु आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 4,30,016 शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांना पीक विम्याचा मार्ग अवघड झालेला आहे, कारण की केंद्रीय समितीच्या माध्यमातून 25% अग्रिमच्या अधिसूचनेनुसार पीक विमा फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्याचा पीक विमा जो आहे उर्वरित पीक विमा तो आता पीक कापणी प्रयोगांतीचा जे काही अहवाल असतो त्याच्यावरच आधारित आहे, तोपर्यंत तर या जिल्ह्याला पीक विमा मिळणार नाही. परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी पहिल्या टप्प्यात वितरण झालं, परंतु दुसऱ्या टप्प्यातील 4,90,486 शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण अद्यापर्यंत दुसऱ्या टप्प्यातील बाकी आहे आणि हे पीक विम्याचं वितरण हे लवकरच केलं जाईल अशी माहिती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये पीक विम्याचं वितरण झालं नाही, परंतु आता वर्धा जिल्ह्यातील दुसऱ्या टप्प्यातील 17,397 शेतकरी विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत, यांचे क्लेम पास करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना आता वितरण केलं जाणार आहे. नागपूर जिल्ह्यातील जवळपास 63,422 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पीक विम्याचं विमा कंपनीच्या माध्यमातून वितरण करण्यात आलेलं आहे, परंतु आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 13,087 शेतकरी पात्र करण्यात आलेले असून त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये 220 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर असून सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण केलं नाही, परंतु 4,47,842 शेतकरी हिंगोली जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी पात्र असून सुद्धा या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही, कारण की 25% वैयक्तिक क्लेमचा जो या जिल्ह्यातील पीक विमा जो मंजूर झालेला आहे 220 कोटी रुपयाचा, हे केंद्रीय समितीच्या माध्यमातून हा 25% अग्रिम वैयक्तिक क्लेमचा पीक विमा फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्टच्या डाटानुसारच आता जे काही पीक कापणी प्रयोगांती जे काही अहवालानुसार नुकसान होतो त्याच्या आधारावरच आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. अकोला जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात 1,77,253 शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण झालं आणि आता दुसऱ्या टप्प्यात 1,00,724 शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. धुळे जिल्ह्यातील 32,031 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. पुणे जिल्ह्यातील 2,434 शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील 4,301 शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील 461 शेतकरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळपास शेतकरी पात्र संख्या यादी आपल्यापर्यंत उपलब्ध नाही, परंतु पुढचा जिल्हा नांदेड, नांदेड जिल्ह्यातील 5 लाख शेतकऱ्यांना 311 कोटी रुपयांचा खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण हे पूर्ण झालेलं आहे. आणि बीड जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात 7,70,574 शेतकऱ्यांना वाटप झालं आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास 8,13,659 शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याकरिता दुसऱ्या टप्प्यामध्ये पात्र करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023 साठी जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारचा हिस्सा अनुदान दुसऱ्या टप्प्यातलं 2767 कोटी 12 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि हे जे काही रक्कम आहे हे दुसऱ्या टप्प्यातील रक्कम 9 विमा कंपन्यांना वितरित होणार आहे आणि 9ही विमा कंपन्यांच्या माध्यमातून या राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि फक्त 7 जिल्ह्यांना ह्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार नाही, कारण की केंद्रीय समितीच्या माध्यमातून या 7 जिल्ह्याचा पीक विमा जो आहे फेटाळण्यात आलेला आहे. आणि 7 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त जी काही मी तुम्हाला यादी सांगितली ती शेतकरी संख्या दुसऱ्या टप्प्यातील पात्र शेतकरी संख्या आहे. तर ही यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि या शेतकऱ्यांना लवकरच या पीक विम्याचं वितरण केलं जाईल अशी माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.